हॅलो फ्रेंड्स, कुठलेही केमिकल्स असलेले हेअर डाय, मेहंदी किंवा कलर न वापरता नैसर्गिकरित्या केस काळे कसे करायचे ते आज आपण इथं पाहणार आहोत. कुठलेही केमिकल घटक न घेता फक्त नॅचरल घटक घेऊन आज आपण असा हेअर पॅक बनवणार आहोत. हा पॅक आपल्या केसांना मुळापासून काळे तर करणार आहेच, त्याचबरोबर केस चमकदार, मजबूत आणि लांबसुद्धा होणार आहेत. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे, पण इथं थोडंसं स्पेशल ठेवावं लागेल, कारण आपण इथं कोणतीही मेहंदी न डाय ना कलर कोणतेही केमिकल्स घटक घेतलेले नाहीत. आज आपण जे घटक घेतलेले आहेत ते फक्त नॅचरल घटक घेतलेले आहेत. त्यामुळं हा पॅक हळूहळू आपल्या केसांवरती वर्क करणार आहे, त्यामुळं थोडंसं पेशन्स आपल्याला ठेवावं लागणार आहे. तर चला मग आता रेमेडीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई लागणार आहे आणि लोखंडी कढई इथं मी घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा कलोंजी घ्यायची आहे आणि 1 चमचा चहापत्ती पावडर घ्यायची आहे. जर जास्त प्रमाणात तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही इथं थोडंसं जास्त प्रमाण घेऊ शकता. आता हे दोन्हीही घटक आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, कलोंजी केसांसाठी खूप फायदेशीर ठरते. केसांच्या वाढीला चालना देते, केस गळती थांबवते आणि केसांमध्ये नैसर्गिक चमक आणते. त्यामुळं कलोंजी नियमित आपण केसांना लावली पाहिजे. कलोंजीचा नियमित वापर केल्याने केस अकाली पांढरे होण्यापासून सुद्धा थांबवता येते. जर आपल्या केसामध्ये कोंडा झालेला असेल तर यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून तुम्ही केसांना लावल्यास केसातील कोंडासुद्धा नाहीसा होतो, केस मजबूत बनवतो, केसांची वाढ सुधारतो आणि केस काळे बनवण्याससुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं कलोंजीचा वापर करायचा आहे. यामध्ये थोडीशी आम्ही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि ही थोडीशी कडक झाल्यानंतर आपल्याला वाटायला अगदी सोपं जातं. त्यासाठी थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून आपल्याला आणखीन थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी पावडर बनवायची आहे किंवा मग तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. ही पावडर जी बनवलेली आहे या पावडरमध्ये तुम्ही थोडंसं खोबरेल तेल घालूनसुद्धा हा पॅक केसांवरती लावू शकता किंवा मग तुम्हाला तेल आवडत नसेल तर या पद्धतीनं तुम्ही पॅक तयार करू शकता. तर इथं ही पावडर तयार झालेली आहे आणि हे पावडर आपल्या केसांवरती खूप सुंदर असा रिझल्ट देणार आहे. तर इथं आपली पावडर तयार झालेली आहे आणि आता आपल्याला एक लोखंडी कढई घ्यायची आहे आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे जे आपण पावडर बनवलेली आहे हे संपूर्ण पावडर यामध्ये आपल्याला घालायची आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी आहे हे रात्रभर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मेहंदी किंवा मग भृंगराज पावडर मिक्स करून केसांवरती हा पॅक लावायचा आहे. किंवा मग तुम्ही घाई गडबडीत असाल, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचच हे केसांवरती लावू शकता. याने सुद्धा खूप सुंदर फायदा आपल्या केसांना होतो. तर हे पाणी जे आहे हे मी उकळत ठेवलेलं आहे आणि हे अर्ध होईपर्यंत मी उकळून घेणार आहे.
फ्रेंड्स, आपण यामध्ये आवळासुद्धा घातलेला आहे. तर आवळासुद्धा आपल्या केसांसाठी खूप सुंदर काम करतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळं आपली टाळू स्वच्छ करण्यास मदत करतं. त्याचबरोबर केसांना पोषण मिळतं. केस गळणे, तुटणे या समस्यापासून आपल्याला सुटका होऊ शकते. आवळ्यामुळं केस सिल्की, शाईन आणि चमकदारसुद्धा होतात. अकाली केस पांढरे होत असतील तर आवळा आपल्या केसांना चांगल्या प्रकारे पोषण देतो आणि आपले केस पांढरे होण्यापासून वाचवतो. त्यासाठी आपण इथं आवळासुद्धा घेतलेला आहे. छान आटलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी थंड होऊ द्यायचं. त्यानंतर हे गाळणीने गाळून घ्यायचं, कारण यामध्ये आपण चहापत्ती टाकलेली होती आणि ते केसामध्ये अडकू नये म्हणून आपल्याला थोडंसं गाळणीने गाळून घ्यायचं. आता हे जे निघालेलं पाणी आहे हे परत आपल्याला कढईमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मिक्स करायचं आहे भृंगराज पावडर. भृंगराज पावडर हे आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. भृंगराज एक वनस्पती आहे आणि वनस्पतीपासून हे पावडर तयार केलेली जाते. पूर्वीपासूनच भृंगराज पावडर आपल्या केसांना पूर्वीचे लोकसुद्धा लावत असत आणि त्यांचे केस अतिशय दाट, काळेभोर आणि लांबसडक असायचे. तर भृंगराज पावडर हे प्रत्येकजण वापरलं पाहिजे आणि प्रत्येकासाठी खूप फायदेशीर आहे. तर भृंगराज पावडर आपल्या केसांना मजबूत बनवतं, पोषण देतं, त्याचबरोबर अकाली केस पांढरे असतील तर त्यापासूनसुद्धा थांबवतं. त्यासाठी भृंगराज पावडर इथं मी घेतलेलं आहे आणि हे भृंगराज पावडर आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे जे आपण मिक्स केलेला पॅक आहे, हा पॅक आपल्याला लोखंडी कढईमध्ये रात्रभर ठेवून द्यायचा आहे आणि केसांवरती लावायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच हे केसांवरती लावू शकता. त्यानंतर आपल्याला 2 तास हे केसांवरती ठेवायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आठवड्यातून एक वेळा तरी आपल्याला ही रेमेडी करायची आहे. त्यानंतर हळूहळू हा पॅक आपल्या केसांवरती वर्क करायला सुरुवात करणार आहे आणि आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. खूप सुंदर रेमेडी आहे, एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.